वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या मंडळाचे सचिव, कार्यकारिणी सदस्य आणि सर्व मातृपितृतुल्य ज्येष्ठ नागरिक संघाचे सभासद, या सर्वांना मी नमस्कार करतो. सर्वप्रथम श्री गुरुदत्त यांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करतो आणि आज माझ्या मनोगताकडे त्या ठिकाणी मी वळतो. दोन दिवसापूर्वीच हरिमकर साहेबांचा फोन आला की सर म्हणे आपल्याला यावेळेस नवीन वक्ता काही शोधायचा नाही, तर तुमची तयारी असेल का? तर मग मी त्यांना होकार दिला. त्यांना विषय पण विचारला मी की तुम्हाला कोणत्या विषयावर बोलणं पाहिजे, तर त्यांनी मला ते स्वातंत्र्य दिलं की विषय तुम्ही निवडा म्हणे आणि तुम्ही योग्य निवडा. आणि म्हणून मी विषय आजचा निवडला, आनंद वाटा आनंद मिळेल. आनंद या शब्दाची जी व्याख्या आहे ती प्रत्येकाची वेगवेगळी आहे, व्यक्तिपरत्वे ती व्याख्या बदलत असते. परंतु आनंद ही मानसिक व भावनिक स्थिती आहे आणि आनंदामुळे प्रत्येक व्यक्तीची मानसिक आणि भावनिक स्थिती बदलत असते किंवा ती स्थिर असते. आता आनंद आणि सुख हे जवळचे शब्द आहेत, परंतु त्यांच्यामध्ये थोडा फरक आहे. सुख या शब्द हा शब्द जेव्हा उच्चारतो आपण त्यावेळेस ती शारीरिक कल्पना आहे. सुखाचा संबंध शरीराशी आहे, परंतु आनंदाचा संबंध आपल्या मनाशी आहे आणि आनंद दिल्याने हा वाढत असतो. सुख हे घेतलं जातं, आनंद हा दिला जातो, असा फरक मला असं वाटतं की या दोन शब्दांमध्ये असू शकेल. आणि या प्रत्येकाच्या जीवनामध्ये जो कमी जास्त आनंद मिळत असतो तो कशावर अवलंबून असेल, तर आपण समाजाला काय दिलं आहे. जर आनंद दिला असेल तर आपल्याला आनंद मिळेल, आपण दुःख दिलं असेल तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये दुःख त्या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून सत्यम शिवम सुंदरम अशा या जगामध्ये आपला जन्म झालेला आहे आणि परमेश्वराचे अगाध उपकार आपल्यावर आहेत की आपल्याला परमेश्वराने हा नरदेह दिलेला आहे आणि तो अमूल्य आहे. आणि हा नरदेह कशासाठी दिला, तर सर्वांना आनंद वाटण्यासाठीच दिलेला आहे. कारण जर या विश्वामध्ये सर्वत्र आपण नजर टाकली तर या निसर्गातील सर्व घटक हे अहोरात्र आनंदाची उधळण करत असतात. सकाळी उगवणारा सूर्य प्रकाशरूपी आनंदाची उधळण संपूर्ण जगावर करतो आणि संपूर्ण जग व्यापून टाकतो आणि या पृथ्वीवरील सर्व सजीव सृष्टी त्यामुळे एक प्रकारे त्यात चेतना निर्माण होते. पण त्या सूर्याला सुद्धा संध्याकाळी मावळावं लागतं, हे आपण त्या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. एखाद्या निरभ्र रात्री जेव्हा आपण आकाशाकडे पाहतो, आता निरभ्र रात्री आकाशाकडे आपण का पाहत नाही, तर आपण बाहेर झोपतच नाही. परंतु जेव्हा ग्रामीण भागात धाब्यावर झोपतात, गल्लीत झोपतात, अंगणात झोपतात, झोपल्यानंतर आपोआप लक्ष वरती जातं. आणि अशा निरभ्र रात्री आकाशातील तारे, ग्रह, चांदण्या, चंद्र हे आपल्याला मनमोहक अशा प्रकारचं दृश्य दिसतं. आकाशगंगा दिसतात, तारकापुंज दिसतात आणि तो चंद्राचा शीतल प्रकाश आपल्याला मनाला आनंद देऊन जाणारा असतो. त्याचप्रमाणे समुद्र, समुद्र तर लाटांच्या रूपाने अहोरात्र आनंदाची उधळण करत असतो आणि म्हणून या समुद्राच्या काठी आपण फिरायला जात असतो, समुद्राच्या लाटांचा मनमुराद आनंद घेत असतो आणि त्या समुद्राजवळची थंडगार शीतल हवा आपल्या मनाला त्या ठिकाणी एक प्रकारचा आल्हाद त्या ठिकाणी निर्माण करत असते. निसर्गामध्ये ऋतू निर्माण झालेले आहेत. पावसाळा आहे, उन्हाळा आहे, हिवाळा आहे. या प्रत्येक ऋतूचं वेगवेगळं महत्त्व आहे. नुकताच आता पावसाळ्याची चाहूल लागलेली आहे आणि पावसाळ्यामध्ये ढग येतात आणि ते ढग पावसाच्या रूपाने आपल्या जीवनामध्ये एक प्रकारची आनंदाची उधळण करतात. आणि गेल्या पंधरा दिवसापासून तो पाऊस आल्यामुळे आपल्या जीवनात थोडा गारवा निर्माण झाला आहे, नाहीतर आपण अजून जास्त होरपळलो असतो. मग हे सर्व संतुलन साधणे ही निसर्गाची किमया आहे. आणि असाच पावसाळा सुरू झाल्यानंतर मग काही दिवसानंतर ही पृथ्वी हिरवागार शारू परिधान करत असते. हळूहळू जुलै ऑगस्ट असे महिने येतात, श्रावण महिना येतो आणि त्या श्रावण महिन्यामध्ये या पावसाचा बहर आणखीच वेगळा असतो. म्हणून या श्रावण महिन्याविषयी एक कवी म्हणतो, श्रावण माशी हर्ष मानशी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे. अशा प्रकारचा आल्हाददायक एक प्रसंग या महिन्यामध्ये त्या ठिकाणी अनेक आपल्या जीवनामध्ये येत असतात. त्यानंतर आपल्या परिसरात आजूबाजूला असलेली झाडं, वनस्पती, तुकाराम महाराजांनी सांगितलेलंच आहे की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. तर या झाडांचं महत्त्व तर आपल्या जीवनामध्ये अगणित आहे. जेव्हा एखाद्या गार्डनमध्ये आपण फिरायला जातो त्या ठिकाणी असलेली रंगीबेरंगी फुलांची झाडं ही त्या रंगीबेरंगी फुलांच्या रूपाने आपल्या जीवनामध्ये आनंदाची उधळण करत असतात. अनेक फळझाडं जी आहेत ती वेगवेगळ्या प्रकारची फळं आपल्याला देतात आणि त्या फळांच्या रूपाने या पृथ्वीवरील सर्व सजीवांची तृप्ती त्या ठिकाणी होत असते. त्याचप्रमाणे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला सर्वांना थंडगार सावली देणारं झाड हे स्वतः मात्र उन्हामध्ये उभं असतं, परंतु एवढ्या तापमानामध्ये सुद्धा ते हिरवगार असून आनंदाने डोलत असतं.
कारण का तर झाडाला दगड मारला तरी ते फळ देतं. म्हणून या निसर्गातील घटकांची प्रत्येकाची मानवाला काही ना काही देण्याची त्या ठिकाणी इच्छा आहे आणि ते देऊन आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण करत असतात. झाडानंतर जर विचार केला आपण तर नद्यांचा, असं म्हणतात परोपकाराय फलंती वृक्षा परोपकाराय फल वहंती नद्या. आणि नदीचा जन्मसुद्धा परोपकारासाठी आहे. आणि आपण पाहतो की सर्व गावं किंवा वस्ती हे साधारणपणे नदीच्या काठीच त्या ठिकाणी उपलब्ध आहेत, तिथेच लोक वसलेली आहेत. कारण या नद्या आपल्या आजूबाजूचा संपूर्ण परिसर सुजलाम सुफलाम करत चालतात आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व सजीव सृष्टीची तहान भागवण्याचं महत्त्वाचं कार्य या नद्या करत असतात. परंतु आज या नद्यांची अवस्था काय झालेली आहे, गंगेपासून ते लहान नद्यांपर्यंत सर्व नद्या प्रदूषित झालेल्या आहेत. कारण मानवाच्या चुकीमुळे मानवाच्या चुकीमुळे मानवा सध्या लोक खूप तीर्थयात्रेला जातात. आता मी सुद्धा गेलो मागच्या वर्षी दोन तीन ठिकाणी, परंतु तिथलं चित्र पाहिल्यानंतर असं वाटतं की आपण विनाकारण आलो. कारण आपले लोक कोणत्याही मंदिरात कोणत्याही रांगेत शिस्तीमध्ये चालत नाहीत, इतकी लोटालाटी करतात. जे खातील तिथेच रांगेत फेकतात, जे दिसेल ते नदीमध्ये फेकतात. आणि म्हणून या पवित्र नद्या, पवित्र नद्यांचा देश आहे आपला, परंतु सर्व नद्या प प्रदूषित आहेत. कारण आपल्या देशामध्ये घाण करणाऱ्यांची संख्या जास्त आहे. तुम्ही रेल्वेत प्रवास करा, ए सीमध्ये करा, first A C, second A C, third A C, तरीसुद्धा खाल्ल्यानंतर तिथेच टाकतात लोक. कारण आपल्याकडे काय आहे, जे करू नये असं सांगितलं की ते आपण जास्त करतो. सूचना वाचतो आहे पण येथे कचरा टाकू नये, तिथे कचरा टाकलेला दिसेलच तुम्हाला, येथे थुंकू नये, ती भिंत खराब झाली समजून घ्यायची. कारण आपल्या भारतीयांना असं वाटतं की जे करू नये ते करतो आपण, कारण आपला जन्मसिद्ध अधिकार आहे असं वाटतं आपल्याला. कायदा मोडणे याच्यात एक क्रमांक आहे आपल्या देशामध्ये, जगामध्ये. परंतु मी जेव्हा पुण्याला गेलो, पुण्याला एका अपार्टमेंटमध्ये एक सूचना मांडली लिहिलेली होती त्या लोकांनी. ती सूचना खूप मला मनाला आवडली. त्यांनी अतिशय सूचना छान लिहिली होती की येथे फक्त मूर्खांनी थुंकावे. मी सूचना वाचली आणि मी उभा राहिलो, म्हटलं काय सूचना छान आहे. भिंत स्वच्छ होती, कोणी थुंकलं नाही त्या ठिकाणी, म्हणजे स्वतःला मूर्ख समजायला कोणी तयार नाही. म्हणून त्यांनी थोडंसं डोकं वापरून अशा प्रकारे पॉझिटिव्ह सूचना त्या ठिकाणी लिहिली होती. म्हणून या नद्या त्या ठिकाणी प्रदूषित होत आहे. सरकार प्रयत्न करत आहे, परंतु ते फार लवकर शक्य नाही आहे. आणि म्हणून या नद्यासुद्धा आपल्या जीवनामध्ये आनंदाची त्या ठिकाणी निर्मिती करत असतात. परंतु निसर्गातील हा जो प्रत्येक घटक आहे तो आपल्याला काही ना काही देत असतो. आणि म्हणून माणूससुद्धा निसर्गाचाच एक घटक आहे. म्हणून मानवाकडून सुद्धा अपेक्षा आहे की त्याने सुद्धा या जगातील इतरांना आनंद देण्याचा प्रयत्न करावा. नवे नवे तो ईश्वरी संकेत आहे आणि दुसऱ्याला आनंद देणे हीच देवाची खरी उपासना आहे.
आणि म्हणून आपला विचार असेल, उच्चार असेल आणि आचार असेल यांच्यामार्फत मानवाने इतरांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला पाहिजे. परंतु माणूस इतका स्वार्थी आहे की माणसाने या निसर्गातील सर्व घटकांचा स्वतःच्या स्वार्थासाठी अतिरेकी वापर केलेला आहे. याचं एक छोटंसं उदाहरण सांगतो की तीन मित्र प्रवासाला चालले होते आणि प्रवास करत करत त्यांना एके ठिकाणी सोन्याच्या मोहरांचा हंडा सापडतो. मग त्यातल्या एकाला काहीतरी सुबुद्धी होते, तो काय म्हणतो की आपल्याला सगळं फुकट मिळालं म्हणतो आता एवढा हंडा मोहरांचा, तर यातला काही भाग आपण देवाला देऊन टाकू. मग देवाला द्यायचा कसा, यातला किती द्यायचा, वाटा कसा पाडायचा? मग तो त्याच्या हातामध्ये बांगडी असते, ती बांगडी काढतो आणि इथं त्या दोघं मित्रांना सांगतो, या बांगडी एवढं मी वर्तुळ काढतो म्हणे. ती वर्तुळ काढल्यानंतर या सगळ्या मोहरा आपण वरती फेकू म्हणे आणि जेवढ्या त्या वर्तुळात येतील त्या देवाला देऊन टाकू आणि बाहेरच्या आपण घेऊ म्हणे. दुसरा मित्र काय म्हणतो, काय स्वार्थी आहे म्हणे तू, एवढीशी छोटी बांगडी तिचं किती वर्तुळ होणार, माझा एक म्हणे असं करू म्हणे आपण एकदम मोठं वर्तुळ काढू म्हणे आणि या सर्व मोहरावरती फेकू. आता मात्र वर्तुळात ज्या पडतील त्या आपल्या आणि बाहेर पडतील त्या देवाच्या. हे तिसरा ऐकत होता. तो तिसरा काय म्हणतो त्यांना, अरे तुम्ही तर दोघं फार स्वार्थी दिसतात म्हणतो, कशाला वर्तुळण काय काढत बसता म्हणतो, ह्या सर्व मोहरा आपण वरती फेकू म्हणे, ज्या वरती राहतील त्या देवाच्या, कारण देव कुठे राहतो म्हणे वरती, आणि ज्या खाली पडतील त्या आपण घेऊन घेऊ म्हणे. बघा माणूस किती स्वार्थी आहे. जे फुकट मिळालेलं सुद्धा दान देण्याची त्याची प्रवृत्ती नाही. परंतु निसर्गाचा नियम आहे, आपण दुसऱ्याला जे देऊ, जसे देऊ, जितके देऊ, निसर्गसुद्धा आपल्याला तेच तसेच परत करत असतो, तितकेच परत करत असतो. म्हणून निसर्गाजवळ आपला हा त्या ठिकाणी सर्व हिशोब त्या ठिकाणी असतो. आणि म्हणून या जन्मामध्ये आल्यानंतर आपण सुद्धा आनंद आणि दुःख या दोन गोष्टींना सामोरं जात असताना दुसऱ्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न हा त्या ठिकाणी आपण केला पाहिजे. आपण जसा विचार करू त्या विचाराचा परिणाम आपल्या शरीरावर, मनावर, वागण्यावर, आचरणावर त्या ठिकाणी होत असतो. जर आपल्या मनामध्ये एखादा विचार आला की मला अमुक प्रकारचा आजार हो होण्याची शक्यता आहे आणि त्या आजाराचा जर तुम्ही सतत विचार करत राहिले मनामध्ये, तर आपलं शरीर त्या दृष्टीने वाटचाल करत असतं. जर तुम्ही निरोगी म्हणाल स्वतःला, पॉझिटिव्ह त्या ठिकाणी स्वतःबद्दल विचार कराल तर तुम्ही निरोगी राहू शकाल. म्हणून आपण जसा विचार करतो तसे परिणाम आपल्याला त्या ठिकाणी भोगावे लागतात. चांगलं विचार करून आपण जर जगलो तर आपल्या जीवनात चांगल्या घटना घडतात आणि वाईट विचारांच्या आहारी गेलो तर मात्र त्याचे परिणामसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी भोगावे लागतात. आणि म्हणून मग एखाद्या गोष्टीचा आपल्याला आनंद किंवा दुःख का होतं? तर एक एका कंपनीमध्ये दोन कामगार असतात, समान पगारावर ते काम करत असतात आणि त्यांची समान वेतनवाढ होते. त्यातला एक म्हणतो की वेतनवाढ झाल्यानंतर तो आनंदी राहतो. तो म्हणतो की आता मला माझा संसार व्यवस्थित चालवता येईल, मुलाबाळांचं शिक्षण करता येईल, तो खुश होतो. परंतु त्याचा दुसरा जोडीदार म्हणतो काय वेतनवाढ केली, महागाई किती आहे, याच्यामध्ये आता माझं कसं काय भागणार आहे, कसं काय होईल, म्हणजे तो दुःख करतो. घटना एकच आहे, परंतु विचार करण्याची पद्धत वेगळी असल्यामुळे त्याच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी दुःख हे त्या ठिकाणी निर्माण होतं. म्हणून आपण जसा विचार करणार तसा आपल्या जीवनामध्ये त्या ठिकाणी घडत असतं. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये आपल्याला काय हवं आहे आणि काय नको आहे हे आपल्याला निवडता आलं पाहिजे. हव्या त्या गोष्टींच्या मागे आपण लागलो पाहिजे आणि नको त्या गोष्टींचा आपल्याला त्याग करता आला पाहिजे. तसं जर केलं तरच आपलं जीवन त्या ठिकाणी सुखी होऊ शकतं. आपल्या गरजा आपल्याला ओळखता आल्या पाहिजे, सकारात्मक विचार आपण केले पाहिजे. आता एक छोटासा प्रयोग सांगतोय मी तुम्हाला, ती कृती करायची फक्त तुम्ही सर्वांनी सर्वांनी डोळे बंद करायचे आहे एक मिनिट, आणि माकडाचा अजिबात विचार करायचा नाही. एक साथ डोळे बंद करा आणि माकडाचा अजिबात विचार करू नका. आणि आता डोळे उघडा. तर डोळे उघडल्यानंतर आता तुम्हाला काय अनुभव आला नसेल काय असेल किंवा मला सांगता येत नाही, परंतु नेमकं माकडच आपल्या समोर येतं. पण माकडाचा विचार करायचा होता का? पण डोळे बंद केल्यावर काय समोर आलं? मग हे असं आहे विचारांचं, जे नको ते विचार जेव्हा आपण करतो तेच त्या ठिकाणी घडत असतं. आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये सकारात्मक विचार त्या ठिकाणी केले पाहिजे. कारण जीवनामध्ये जर काही चांगलं घडायचं असेल तर त्यासाठी वेळ द्यावा लागतो, वाट बघावी लागते. आपल्या घरातील मुलाबाळांना काही अधिकारी बनवायचं असेल तर ते एकदम दहावी बारावी पास झाल्यावर बनू शकत नाही, तर बालपणापासून त्यांची जडणघडण तशी करावी लागते. हे जे आज विद्यार्थी पाहतो आपण टॉपर येतात शंभरपैकी शंभर, नव्वद पर्सेंट, नाईन्टी नाईन वगैरे, हे काही एका दिवसात घडलेले नसतात. म्हणून याची सुरुवात ही लहानपणापासून होत असते आणि बऱ्याचशा कालावधीनंतर मग त्या कृतीचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून चांगल्या गोष्टी या रुजवाव्या लागतात, आपोआप घडत नाही. शिव्या देण्याचे कुठे क्लास आहेत का? पण इतक्या परफेक्ट येतात मुलांना. पण तुम्हाला काही चांगलं शिकायचं असेल, संगीत शिकायचं असेल, अभ्यास शिकायचा असेल, मॅथ शिकायचं असेल, सायन्स शिकायचे क्लास लावावे लागतात. एखादा संस्कृत श्लोक आपोआप येत नाही. पण ह्या कशा काय आपोआप येतात? कारण ते आपल्याच परिसरात आपल्या आजूबाजूला ऐकतात आणि ते आपोआप. कारण वाईट विचारांचं असं आहे की ते मनात ताबडतोब शिरकाव करतात. चांगले विचार मनामध्ये लवकर शिरकाव करत नाही. शेतकऱ्याचं उदाहरण घ्या, भारी कंपनीचं बियाणं आणतो, शेतात पेरतो, शेतात गेल्याबरोबर तण वर येतं, अगोदर गवत वर येतं. तसे वाईट विचार आहेत.
म्हणून चांगले विचार आपल्या मनामध्ये रुजवावे लागतात आणि त्यावेळेस मात्र मग त्याचा परिणाम हा चांगला त्या ठिकाणी येतो. आणि म्हणून अशा प्रकारे जीवनामध्ये जर चांगलं काही घडायचं असेल तर त्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागतो, वाट बघावी लागते. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संतांचा जन्म कशासाठी झालेला आहे? तर जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. म्हणून या जगातील सर्व लोकांना सुखी करण्यासाठी, आनंदी करण्यासाठी अहोरात्र त्यांनी आपलं जीवन त्या ठिकाणी झटलं. संत ज्ञानेश्वर म्हणतात, अवघाची संसार सुखाचा करेन आनंदे भरीन तिन्ही लोक. तर ज्ञानेश्वर महाराजांना कुठे संसार होता का? स्वतःचा संसार नव्हता, परंतु हे जग, हे विश्व हा त्यांचा संसार होता. आणि या सर्व लोकांच्या जीवनातील अंधकार दूर व्हावा त्यासाठी ज्ञानेश्वरी, त्यासाठी हरिपाठ, त्यासाठी अभंग, त्यासाठी गाथा अशा संत वाङ्मयांची निर्मिती या आपल्या महाराष्ट्रातील थोर संतांनी केलेली आहे. आणि म्हणून संतांनी काय सांगितलं, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. या एवढ्या चार ओळी जरी आपण संतांच्या वाङ्मयातून घेतल्या तरी आपल्या जीवनामध्ये आनंद आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून संतांनी हा जो मार्ग दाखवलेला आहे आपल्याला, भक्तीचा मार्ग, प्रेममय भक्तीचा मार्ग. मार्ग दावून गेले आधी दयानिधी संतते, तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. आणि म्हणून या संतांच्या मार्गावर जर आपण गेलं तर निश्चितच आपल्या जीवनामध्ये सुद्धा त्या ठिकाणी आनंदाची प्राप्ती त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. मग आनंद मिळण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? तर आपल्यामध्ये काही गोष्टी असतात की ज्यामुळे आपल्या जवळ आनंद असल्यावर आपण घेऊ शकत नाही. तर बरेच लोक बोलता बोलता, आता सर्व ज्येष्ठ मंडळी आहे, मी सुद्धा तुमच्या लाईनमध्ये आहे, पण शेवटचा आहे, माझ्यापेक्षा लहान कोणी नसेल इथे. माझं आता मी साठाव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. परंतु असं म्हणतात वय गेलं पण सोय आली नाही, असं पण लोक म्हणतात की नाही. खरे गोष्टी आहेत त्या. काही लोक म्हातारी फार त्रासदायक पण आहेत. म्हणजे वय वाढतं पण बुद्धी वाढेल, ज्ञान वाढेल असं नाही. म्हणून या वयामध्ये आनंदाला अडथळा आणणारे जे घटक आहेत त्यांच्याविषयी थोडक्यात मी चर्चा करतो आणि मग माझं बोलणं मी थांबवणार आहे. तर अपेक्षा, पहिली घटक, पहिला घटक काय? अपेक्षा. की आपण इतरांकडून एवढ्या अपेक्षा ठेवतो आणि त्या पूर्ण झाल्या नाही की मग अपेक्षा भंग होतो आणि त्याचं दुःख करत बसतो. म्हणून कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका, मुलाबाळांकडून सुद्धा नाही. या कमीत कमी अपेक्षा असतील तर तुम्हाला कमीत कमी दुःख होईल, किंवा अपेक्षा भंग झाला तरी त्याचं दुःख मानू नका. स्वतःवर प्रेम करायला शिका.
केव्हा केव्हा आपण काय करतो, वाढत्या वयामध्ये स्वतःला दुर्लक्षित करतो. स्वतःवर प्रेम करा याचा अर्थ आपली दिनचर्या ठरवा. आपण सकाळी किती वाजता उठायचं, कसं राहायचं, चांगले कपडे परिधान करायचे, व्यवस्थित आपण आपल्या दिवसभर आपला दिनचर्या ही जर राखली आणि स्वतःचं महत्त्व आपण जर जाणलं पाहिजे. आणि परमेश्वराने हा देह दिलाय, अनमोल आहे, याचं महत्त्व जर स्वतःलाच स्वतःचं नसेल तर इतर लोक आपल्याला महत्त्व देणार नाही. म्हणून स्वतःचं महत्त्व आपण जाणलं पाहिजे, स्वतःवर प्रेम केलं पाहिजे. त्याचप्रकारे आपले काही छंद शिल्लक असतील, नोकरीच्या निमित्तानं कामाच्या निमित्तानं छंद पूर्ण होत नाहीत इतर, तर ते छंद आपण जोपासले पाहिजे. जसं मी रिटायर झाल्यानंतर मी लगेच संगीतचा क्लास लावला होता, म्युझिकचा क्लास लावला, घरी ज्ञानेश्वरी आणली, वाचन केलं, जे जे राहिलेलं आहे, कुठे भ्रमंती करायची राहिली ती केली, ज्येष्ठ नागरिक संघ लगेच जॉईन केला. तर अशा प्रकारे इतर मित्रमंडळी आणखी जमवली. आपल्याला जे जे वाटत असेल चांगल्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्या आपण जोपासल्या पाहिजे की त्यातून आपल्याला आपोआपच त्या ठिकाणी आनंद आनंद हा मिळत असतो. आपल्यामध्ये असलेला अहंकार सोडला पाहिजे, कारण वय वाढले की अहंकारसुद्धा वाढत चालतो. लहान लहान गोष्टीवरून राग येतो आपल्याला, तो आपण जर टाळला. काहींना आपल्या गत काळाचा अहंकार असतो की मी या पदावर होतो, भेटल्यानंतर तेच सांगतात इतिहास, तो काही कामाचा नाही. आता तुम्ही सेवानिवृत्त झाले आहात, तुम्ही एक घरातील सामान्य सदस्य आहात, त्याप्रमाणे वर्तन करा, तो काळ विसरून जा. मी साहेब होतो, अमुक होतो, मुख्याध्यापक होतो, ते संपलं शाळेचे, आता काही गरज नाही त्याची. आणि तसा अहंकार जर सोडला तर आनंद मिळेलच. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे अहंकार गेला तोची देव तोची झाला. म्हणून अहंकार हा सुद्धा एक आनंद निर्मितीसाठी अडथळा आहे. आणि आत्ताच सांगितलं को सुविचारामध्ये की आपल्या जीवनामध्ये चांगले आणि वाईट लोक येतात, तर चांगल्या लोकांचा आठवण ठेवा, त्यांच्याबद्दल कृतज्ञता भाव ठेवा. वाईट लोकांना ते विसरून गेलं तरी चालेल, कारण वाईट लोकांपासून चांगलं मिळण्याची अपेक्षा नसते. त्यानंतर इतरांशी आपली तुलना करू नका, इतरांच्या घराशी तुलना करू नका, त्याच्या गाडीशी तुलना करू नका, त्याच्या उत्पन्नाशी तुलना करू नका. तशी तुलना जर मुलां मुलांमध्ये तुलना करतो आपण, शेजारच्या मुलाला अठ्ठ्याण्णव मिळाले, माझ्या मुलाला पंच्याण्णव म्हणून मी दुःखी, तर हे तुलना केल्यामुळे हे दुःख आपल्या जीवनामध्ये येत असतं. म्हणून अशा प्रकारची तुलना के करणं हे बंद करा. आपल्या जवळ ज्या काही जुन्या वस्तू असतील त्या गोरगरीब विद्यार्थ्यांना देण्याचा आपण प्रयत्न करा, कारण दिल्याने हा आनंद वाढत असतो. आणि वय पुन्हा पुन्हा मोजू नका. मी आता साठ झालो, एकसष्ट झालो, बासष्ट झालो, वयाचं मोजणी करायची नाही. ते वय वाढतच राहणार, ते आपण मोजलं तरी वाढेल, नाही मोजलं तरी वाढणारच आहे. म्हणून त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. फक्त आपलं स्वास्थ्य त्या ठिकाणी चांगलं ठेवायचं.
आरोग्याची काळजी घ्या, त्यामध्ये औषधी वेळेवर घ्या, आहार विहार आणि थोडा व्यायाम जर आपण केला तर निश्चितच आपलं आरोग्य चांगलं राहील. कारण शरीर संपत्ती ही सर्वात श्रेष्ठ संपत्ती आहे, ती आपण जर जपली तर आपल्या जीवनामध्ये आनंद प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. जास्तीत जास्त दिवस आपण परावलंबी होणार नाही याची काळजी आपण आपल्या शरीराने स्वतः घ्यायची आहे. त्यानंतर चांगले मित्र बनवा. ज्येष्ठ नागरिक संघ हा त्याच्यासाठी स्था स्थापन झालेला आहे खरा. इथे कशासाठी येतो आपण दर रविवारी? आनंद देण्यासाठी आणि घेण्यासाठी येतो. हाच एकमात्र उद्देश असावा. आणि इथे आपल्याला एवढी ज्येष्ठ मंडळी मित्र त्या ठिकाणी मिळालेली आहेत चांगली, आणि याचा यांचं त्या ठिकाणी आपण कृतज्ञता व्यक्त करा, कारण हेच मित्रमंडळी आपल्या भावी जीवनामध्ये आपल्यासाठी उपयोगी येणार आहे. म्हणून मैत्रीला आपण जपलं पाहिजे. या मैत्रीवर एखाद्या रविवारी मी एक सुंदर कविता तुम्हाला म्हणून दाखवणार आहे, ते नंतर पुढे. त्यानंतर दुसऱ्याच्या आनंदात आनंद माना हेही सांगितलं मी तुम्हाला आता. आणि सर्वात महत्त्वाचं शेवटचं सांगतो आता, कुटुंबाचं. कुटुंबामध्ये संवाद साधा. संवादाची खूप साधनं आहेत आता. पूर्वी साधनं नव्हती परंतु संवाद होता. आता खूप साधनं आहेत परंतु संवाद हरपला आहे. प्रत्येकाजवळ अँड्रॉइड मोबाईल आहे. घरी जा तुम्ही, घरची स्थिती तशीच आहे प्रत्येकाच्या. म्हणून घरी पती पत्नी सर्व कुटुंबाने त्या ठिकाणी एकाच वेळेस एकत्र एक वेळ तरी जेवण केलं पाहिजे. आणि पत्नीला कधीतरी म्हटलं पाहिजे की काय उत्तम स्वयंपाक केला, तुझ्या हाताला चवच वेगळी, पहा दुसऱ्या दिवशी आणखी त्याच्यापेक्षा चांगलं मिळेल. कारण मी तर हा फॉर्म्युला वापरतोच, त्याच्यामुळे मला बाहेर कुठेच खायची काही गरज पडत नाही. आपल्या पत्नीचं आपण कौतुक करणं शिकलं पाहिजे आणि पत्नीने सुद्धा पतीचं कौतुक केलं पाहिजे. कारण एक आपलं कौतुक करण्यासाठी बाहेरून कोणी लोक येणार नाही आणि त्यामुळेच आनंदाची निर्मिती होते. नाही तर कितीही सुंदर स्वयंपाक केला, खाली मान घालून गपार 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 खाल्ला, हात धुतला, चालला, तर त्या बाईला थोडंसं मनात हे वाटतं की मी इतकी सुंदर भाजी केली, मी इतकी मेहनत घेते, पण काही कोणी म्हणत नाही कधी एखाद्या दिवशी. आपण कुठून बाहेरून फिरून येतो, बाई घरी असते, तिला बघून म्हणा आज दमलेली दिसतेच, जरा आराम कर थोडं. बघा सांगेल गल्लीमध्ये की काय नवरा आहे माझा, की माझी विचारपूस एवढी काळजी करतो. म्हणून कुटुंबामध्ये जर असं वातावरण निर्माण केलं तर आपोआप कौटुंबिक आनंद आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकेल.
पत्नी देवो भव.
हां, पत्नी देवो भव. कारण सर्वात बेस्ट फ्रेंड कोण असतील तर पती पत्नी. जगामध्ये सर्वात जवळचे मित्र आणि चांगले मित्र हे दोघंच असतात. म्हणून त्यांनी दोघांनी एकमेकांना या वयात जास्त जपणं गरजेचं आहे. कारण या वेळा या वयामध्ये तुम्हाला इतर लोक तर सहज सोडून देतील आणि ते त्या त्याची वाटच बघतात.
म्हणून आपण या काळ वेळेमध्ये त्याची काळजी घेतली पाहिजे. घरात सुनं असतील, नात सुना असतील, नातवंड असतील, मुलं असतील, यांच्याशी सुद्धा आपण प्रेमाने वागलं पाहिजे. कुटुंबामध्ये कधी कधी कोणी चूक करतं तर त्या चुकीला माफी आपण दिली पाहिजे आणि आपलं चुकलं तरी आपण माफी मागितली पाहिजे. कारण माफ करणारा हा शक्तिमान असतो, शिक्षा करणारा तेवढा शक्तिमान नसतो. माफ करण्यासाठी फार मोठं हृदय त्या ठिकाणी लागतं. घरात मुलं असतील त्या मुलांनाही सतत हे करू नको ते करू नको असं न म्हणता त्यांनाही थोडं स्वातंत्र्य द्या, पुढे जाऊ द्या. योग्य अशा प्रकारची प्रेरणा त्यांना दिली तर त्यांचाही विकास त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून घरामध्ये काही सण समारंभ असतील, प्रत्येकाचे वाढदिवस साजरे करा, प्रत्येक सण एकत्रितपणे साजरे करा. या सर्व गोष्टींनी आपल्या जीवनामध्ये आनंदाची निर्मिती होत असते, तेवढा वेळ आपल्याला आनंद मिळतो. कारण संसार हा सुखाचा नसतो, कोणाचाही संसार सुखाचा नसतो, परंतु तो जाणीवपूर्वक प्रयत्न करून तो सुखी आहे, सुखी करावा लागतो. कारण संतांनी सांगून ठेवलं आहे ते पण की संसार दुःखमुळं, परंतु तसं नाही नस तसं नाही तर त्यासाठी आपण प्रयत्न जर केला तर तो सुद्धा थोडाफार सुखी त्या ठिकाणी होऊ शकतो. शेवटी एवढंच सांगतो की जीवनात आपण कंडक्टरसारखं राहिलं पाहिजे. कंडक्टरचं कसं आहे बघा, रोज नवीन प्रवासी पण आपलं कोणीच नसतं बसमध्ये. रोज नवीन प्रवास पण त्याला कुठेही जायचं नसतं. ज्यातून प्रवास ती बससुद्धा त्याची नसते. बागेत बॅगेमध्ये पैसे असतात भरपूर, ते सुद्धा त्याचे नसतात. कारण बस ड्युटी संपली की ती बसही जमा करावी लागते, ती बॅगही जमा करावी लागते, रिकामं घरी यावं लागतं. तसंच आपलं आयुष्य आहे. आपल्याला सुद्धा एक दिवस सगळं जमा करून द्यावं लागेल, आपल्याजवळ काहीच येणार नाही. आणि म्हणून जगात काय सुंदर असेल तर ते आपलं मन आहे, आपला दृष्टिकोन, आपले विचार, यातच खरी सुंदरता आहे. आणि म्हणून आनंद वाटण्याचा प्रयत्न करा, आनंद मिळेल. खुशी के लिए काम करोगे तो खुशियाँ नहीं मिलेगी, लेकिन खुश होकर काम करोगे तो खुशियाँ ज़रूर मिलेगी. धन्यवाद.